वाढत्या उन्हामुळे शॉर्ट सर्किट होण्याचं प्रमाण वाढलं असून या शॉर्ट सर्किटमुळे काही ठिकाणी आग लागण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. असाच एक प्रकार पंचवटी कारंजा पोलीस चौकीच्या मागे असलेल्या वाड्यामध्ये घडलाय. दुपारी साडेबाराच्या सुमारास एका वाड्याला भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या असून सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पंचवटी कारंजावरील माधवजीका चिवडा या दुकानावरील वाड्याला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. आगीची घटना कळताच अग्निशामक दलाच्या जवानांनी तीन बंबांचा वापर करत आग आटोक्यात आणली. या वाड्यात रवींद्र कापुरे, शीतल कापुरे, दीपक कापुरे, साई कापुरे, काजल कापुरे राहत होते. दुपारची वेळ असल्यानं आग लागताच घरातील सदस्य बाहेर पडले. त्यामुळे कोणतीही सुदैवानं जीवितहानी झालेली नसली तरी आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय. आग आटोक्यात आणण्यासाठी पंचवटी कारंजावरील सामाजिक कार्यकर्ते यांनी पुढाकार घेतला. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.